जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा डिसेंबरचा महिना सुरू झालेला आहे सर आणि थंडी देखील पुन्हा पूर्वपदावर आलेली, म्हणजे जवळपास चांगली थंडीला सुरुवात झालेली आहे सर. पण काय होतंय माहिती आहे का सर, ढगाळ वातावरण दिसलं होतंय, म्हणजे ढगाळ वातावरण आहे, तर यामध्ये काही परिणाम आहे का, काही पाऊस आहे का सर या महिन्यामध्ये?
हं, हं, हं. पाऊस तर मोठा काही नाहीये आणि घाबरण्यासारखी परिस्थिती काही नाही त्याच्यामध्ये.
हा सर. हा सर.
फक्त ढगाळ वातावरण होत राहणार आहे. आता <clears throat> उद्याची गोष्ट सांगायची 2 डिसेंबरची ना, तर बघा वातावरण हे किरकोळ ढगाळ होईल, परत हळूहळू कमी होऊन जाईल 2-4 दिवसासाठी. परत 6 डिसेंबरला परत ॲक्टिव्हिटी वाढून जाईल. अशा प्रकारे ही चालत जाणार आहे.
हा.
आणि यावेळी जी ढगाळी परिस्थिती येणार आहे, आता जी चालू आहे ती चक्रीय स्थितीमुळे आहे. टिटवाळा नावाच्या चक्रीवादळामध्ये जे काही धुमाकूळ चालू आहे सध्या श्रीलंके वगैरे दक्षिण भारतामध्ये, तर त्याचा प्रभाव इथे पाहायला मिळतो.
हा सर.
ही ढगाळलेली परिस्थिती आहे. आणि एक तर गोष्ट बरी आहे, ढगाळ तरी वातावरण आलंय. त्यासमोर चक्रीवादळाने थोडी दिशा बदलली असती, अजून 200-300 किलोमीटर जरी थोडा तरी आजूबाजूला वगैरे सरकला असता, त्याचे परिणाम पावसामध्ये पण बदलले असते. पण त्याचा तो प्रभाव तितका पाहायला मिळाला नाही. त्यामुळे ढगाळलेल्या वातावरणातच निघून गेलाय. कुठलाही नासधूस वगैरे नुकसान नाही आहे महाराष्ट्रामध्ये.
हा सर.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता WD कडनं म्हणजे जी काही थंडीची लाट येते महाराष्ट्राकडे ह्या 2-3 दिवसामध्ये, त्याबरोबरच लगेच 6 तारखेला आणि 7 तारखेला ढगाळलेली परिस्थिती परत 4-5 दिवसासाठी येणार आहे. आता महत्त्वाचं हे आहे, तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्ये पण ते सांगितले की प्रत्येक आठवड्यामध्ये असा ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळते. तर ह्या पुढच्या आठवड्यामध्ये 6 आणि 7 तारखेला जी काही वातावरण सक्रिय होते, तर याच्या अगोदर आपल्याला ह्या 3, 4, 5 तारखेला सोलर सिस्टीमवरती पाणी भरून घेणं असं ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे, आणि ज्यांना फवारणी वगैरे करायचे, कारण की धुई धुकं हिमधुईचा प्रादुर्भाव तिथे पाहायला मिळू शकतो संपूर्ण विभागामध्ये, संपूर्ण जिल्ह्यांना. त्यानंतर अशाच प्रकारे थोडं वातावरण कमी होऊन परत ढगाळलेलं वातावरण हे चालू राहणार आहे. डिसेंबर टार्गेट करतं डिसेंबर महिन्यातलं वातावरण पिकांना, कवळ्या पिकांना, या पिकांना बाधक ठरत आहे. बाकी पावसाची कुठलीही मोठी अपडेट नाही आहे. आणि याच आठवड्यामध्ये पडला तर किरकोळ हलक्या सरीचा अपवाद असेल खानदेशमध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये मोठा पाऊस नाही. आपण त्या पावसाला पाऊसच नाही म्हणतो पहिली गोष्ट.
हा सर, बरोबर. म्हणजे आता जी परिस्थिती आहे सर ती ढगाळलेली राहणार आहे, कुठेही पावसाची शक्यता नाही.
हम्म.
आल्या तर येऊ शकतात सरी, परंतु काही जास्त शक्यताच नाही यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा सर, पण नक्कीच हे जे वातावरण आहे यामुळे सर नक्कीच गहू पीक असेल आणि हरभरा पीक असेल या पिकांना नक्कीच फटका बसत असेल सर या वातावरण.
हो, नक्कीच नक्कीच बसतोय आणि चालू सुद्धा आहे मर रोग वगैरे वगैरे. पण आता थंडीमुळे ते थोडा प्रभाव बऱ्यापैकी चालू आहे. घाबरण्यासारखी काही परिस्थिती दिसत नाहीये.
हा सर, आणि जे तुम्ही सांगितलेलं आहे सर की 6 डिसेंबरपासून म्हणजे पुन्हा ढगाळलेली जास्त परिस्थिती होणार आहे, तर याचा थंडीवर नक्कीच परिणाम होईल ना सर?
हम्म. हम्म, हम्म. हो, नक्कीच याचा थंडीवरती परिणाम होणार आहे. पण डब्ल्यूच्या वातावरणामध्ये थंडी फारशी लॉस जात नाहीये. ती परत पूर्व पण पूर्वेकडनं दक्षिणेकडनं जे काही वातावरण बनतंय त्याचा परिणाम होऊ शकतो.
हा सर.
हां सर, नक्कीच सर.
पण आता हे जे वातावरण आहे ना WD कडनं येते.
हां.
WD2Xचा फॉर्म्युला अजूनही ॲक्टिव्ह दिसत नाही, ज्यामुळे वावणी पाऊस होणं, मुसळधार पडणं, गारपीट होणं असे कुठलेही अपडेट दिसत नाही याच्यामध्ये.
हां सर. हां, हे जे वातावरण आहे सर, हे 6 डिसेंबरपासून तर 11 ते 12 डिसेंबरपर्यंत चालेल का?
10 डिसेंबरपर्यंत राहील.
हां, 10 डिसेंबर.
हा 11पर्यंत चालेलच, हा 11-12पर्यंत. कारण की आता प्रत्येक वातावरण 8 दिवसासाठी खराब येतच राहतं.
हां सर.
हं, हं.
नक्कीच सर. आणि माझा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांचा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे की सर गारपीट संदर्भात काही अंदाज असू शकतो का?
हं, हं.
पुढे येऊ शकतो का? शक्यता आहे का महाराष्ट्रामध्ये?
नक्कीच. मार्चच्या महिन्यामध्ये ती शक्यता आहे.
हां सर.
पण त्याबद्दल अजूनही घाबरण्याचा आपला प्रयत्न नसतो. तर आपण ॲप्लिकेशनमध्ये ती माहिती देऊयात, कुठल्या जिल्ह्यांना काय भीती आहे.
हां सर, नक्कीच. आपलं जे ॲप लॉन्च झालेलं आहे सर, तोडकर हवामान अंदाज, त्यामध्ये आता तुम्ही तिकडेच लाईव्ह घेणार आहात सर.
हं.
आता YouTubeवर आणि Facebookवर घेणार नाही आहात तुम्ही.
नक्कीच ॲप्लिकेशनला ट्रान्सफर केलेलं आहे.
हां सर. जे लाईव्ह आहे सर, ते कशाप्रकारे आता शेतकऱ्यांना बघता येईल?
तो लाईव्ह आपल्याला लाँग टर्म अंदाजाचा एक बॅनर भेटतो आपल्या ॲप्लिकेशनमध्ये ओपन केला, ते ओपन केल्यानंतर त्याचं पॅकेज आहे ते भरायचं आहे आणि तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला ते पाहायला मिळू शकतं.
हां. हां सर.
हं.
हां, YouTubeवर तर अंदाज मिळणारच आहे आणि आपल्याला देखील रेकॉर्डिंग मिळणारच आहे.
हो.
परंतु आपल्याला लाँग टर्म म्हणजे जास्त कालावधीचा जर अंदाज पाहायचा असेल तर त्यासाठी आपल्याला तोडकर हवामान अंदाजच ॲप डाउनलोड करायचा आहे.
हं. हं.
Google Play Storeवर जायचे आहे आणि तोडकर हवामान अंदाज सर्च करायचे आहे आणि ॲप इन्स्टॉल करून आपल्याला तो एक कोर्स आहे सर, 99 रुपयाचा ना का 199 रुपयांचा?
हं. हं. ₹120 12 महिन्यासाठी, एवढं काही कम नाही आहे. ₹10 चार्जेस लागतात प्रत्येक महिन्यामध्ये आणि ते पण आपले डिटेल्स वगैरे सगळी सेव्ह ठेवण्यासाठी ते आपण सिक्युरिटीसाठी एवढे खर्च करावा लागतो, बाकी काही नाही.
नक्कीच. शेतकऱ्यांना मी म्हणेल की 120 रुपयामुळे आपलं लाखोंचं नुकसान वाचणार आहे, नक्कीच वाचणार आहे. लाँग टर्म अंदाज मिळणार आहे आणि आपल्याला थेट तिथे संवाद साधता येणार आहे. कारण की हे ॲप लॉन्च करण्यामागे उद्देश काय YouTubeवर देखील देऊ शकत होते, पण YouTubeमध्ये एवढा गोंधळ झालेला होता की म्हणजे कोणता शेतकरी आणि कोण काय, कोणी येत जाय आणि याला महत्त्व नसायचं, त्यामुळे हे ॲप लॉन्च करण्यात आलेलं आहे. तर नक्कीच हे ॲप इन्स्टॉल करा आणि जर आपण इच्छुक असाल तर नक्कीच हा कोर्स बाय करा.
हं.
खूप महत्त्वाची माहिती आपल्याला त्या ॲपमध्ये मिळणारच आहे.
हं.
आणि दुसरा जो कोर्स आहे सर, तो 1200 रुपयांचा आहे सर, ज्यामध्ये आपल्याला हवामान अंदाज देखील शिकता येणार आहे.
हं.
हां सर, नक्कीच आपण ॲपमध्ये जाऊन सगळी डिटेल्स वाचू शकताय. नक्कीच ॲपला भेट द्या. हो सर, जय शिवराय सर.
हां.